जय शिवराय मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील भरतगड किल्ल्यावरती. बघू शकता, इथून किल्ल्यावरती जाण्याचा पायरी मार्ग आहे. चला तर आपण जाऊया. आपल्या जाण्यासाठी असा पायरी मार्ग बनवलेला आहे किल्ल्यावरती. जास्त नाही, गाडी किल्ल्याच्या पायथ्यापर्यंत येते. तिथून आपल्याला आल्यानंतर असा पहिला बुरुज दिसतो. आता नवीन काम चालू आहे. त्याच्या पुढं दुसरा बुरुज दिसतो. या रस्त्याने असं आपल्याला किल्ल्यावरती जाण्यासाठी.
स्वराज्याचे सरदार फोड सावंत याने गडावर पाणी मिळाल्यानंतर त्याने तेथे किल्ला उभारला व तेव्हा गडावर अठरा तोफ असल्याची नोंद केलेली आढळते.
आता आपण किल्ल्याच्या इथं प्रवेशद्वार असावं, आता उद्ध्वस्त असं अवस्थेत असं प्रवेशद्वार असेल. इथून आपल्या एक बुरुजापासून आपल्याला असा इथं बुरुज दिसतो. इथून आपल्याला तटबंदीवर जाण्यासाठी मार्ग आहे. इथं असं इथे बुरुज आहे महाद्वाराच्या बाजूला.
किल्ला बांधण्यासाठी सोळाशे सत्तरमध्ये सुरुवात करून सो सतराशे एकाहत्तर साली किल्ला बांधून झाला व इसवी सन सतराशे सत्त्याऐंशीमध्ये करवीर.
जरा पुढं चालल्यानंतर आपल्याला असं बघू शकतात, दोन बुरुज दिसतात. असं तटबंदी. हा एक बुरुज, बुरुजाच्या बाजूला असं आतमध्ये जाण्यासाठी एक प्रवेशद्वार आहे. त्या प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर आपल्याला पहारेकऱ्यांच्या देवड्या बघायला मिळतात. व दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर बघू शकतात, असा बुरुजावर जाण्यासाठी पायरी मार्ग बनवलेला आहे. मार्गाने आता आपण वरती जातोय. बघू शकता, बुरुजात पूर्ण गवत असं जमा झालेलं आहे. या रस्त्याने आपल्याला त्या दुसऱ्या बुरुजाकडे आपण जाऊ शकतो. दरवाजाच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला इथे एक मंदिर आहे. आपण मंदिराच्या आतमध्ये आल्यावर मंदिराच्या बाजूने गेल्यानंतर आपल्याला अशी बांधी विहीर बघायला मिळते. पूर्ण झाडी वाढल्यामुळे.
दोनशे चोवीस फूट खोल विहीर आहे. ह्या विहिरीत एक चोर दरवाजा असल्याची नोंद आहे. याच मार्गा मार्गस किल्ले सिंधुदुर्गवर पोचता येते अशी नोंद आहे.
रात्री मुक्काम केला होता इथे. असं वरती
रात्री मुक्काम आपण किल्ल्यावरतीच केला होता.
पुढे आल्यानंतर आपण बघू शकता आपल्याला असं पुढे चौथरे दिसतात. आता याचं नवीन बांधकाम केलेलं असं. थोडे असे बांधकामाचे अवशेष बघायला भेटतात. काम करायला त्याच्यावर सगळं गवत असे खोल्या आहेत. हे राजसदर असेल तटबंदी. त्यानंतर आपल्याला असा बुरुज बुरुज आपल्याला बुरुजाच्या बाजूने असा दरवाजा दिसतो. या दरवाजाने आपण बाहेर जाऊन असं पूर्ण ही बघू शकता असा भक्कम अवस्थेतला असा हा बुरुज आहे.